पर्यंत या हां या होय साडेपाचपर्यंत सर राईट मारून वर गेला अठरा <laughs> बारा दोन हजार एकवीसला कणकवलीमध्ये संतोष मनोहर परब या एका कार्यकर्त्यावरती हल्ला झाला होता त्या संदर्भात कणकवली पोलीस स्टेशनला एक गुन्हा दाखल झाला होता तीनशे सात एकशे वीस ब चौतीस याप्रमाणे हा गुन्हा दाखल झाला होता या गुन्ह्यामध्ये पोलिसांनी तपास करून आरोपींच्या विरुद्ध दोषारोपपत्र दाखल केली होती आणि यामध्ये श्री नितेश राणे आरोपी नंबर एक होते संदेश उर्फ गोट्या सावंत आरोपी नंबर दोन आणि आरोपी नंबर चार श्री राकेश प्रल्हाद परब या व्यतिरिक्त इतर आरोपी देखील त्यामध्ये आरोपी होते परंतु हा पत्र दाखल झाल्यानंतर या सर्वांच्या विरुद्ध पोलिसांनी जो काही पुरावा त्यांना तपासादरम्यान मिळाला होता तो या दोषारोपपत्रासोबत दाखल केलेला होता परंतु पहिल्यापासूनच आरोपींच्या वतीने आमचं असं म्हणणं होतं की या संपूर्ण प्रकरणाशी आमचा काही गुन्हा संबंध नाही आणि त्यामुळे दोषारोपत्र दाखल झाल्यानंतर आरो या तीन आरोपींच्या वतीने श्री नितेश राणे श्री परब आणि गोट्या सावंत यांच्या वतीने आम्ही दोषमुक्तीचा अर्ज दिला होता नॉर्मली एखादे ट्रायल चालते केस चालते आणि त्यानंतर दोषी धरलं जातं किंवा निर्दोष धरलं जात निकाल दिला जातो परंतु मुळातच पोलिसांनी गोळा केलेला जो काही पुरावा आहे या पुराव्यावर आधारित आरोपी विरुद्ध दोष ठेवला जाऊ शकत नाही दोषारोप ठेवला जाऊ शकत नाही अशा पद्धतीची विनंती आम्ही न्यायालयाला केली होती त्या अर्जावरती सुनावणी झाली आणि या तिन्ही आरोपींची या गुन्ह्यातून दोषमुक्तता झालेली आहे नॉर्मली एविडन्स घेतल्यानंतर साक्षी पुरावा घेतल्यानंतर एखादी व्यक्ती दोषी आहे की निर्दोष आहे ठरलं जातं परंतु आदरणीय सर्वोच्च न्यायालयाला न्यायालयाने जे काही नियम घालून दिलेले आहेत ज्या काही कंडिशन्स घालून दिलेल्या आहेत त्या कंडिशन्समध्ये जर दोषारोपपत्र आहे तसं जरी एक्सेप्ट केलं त्याच्यामध्ये असलेली स्टेटमेंट्स त्याच्यामध्ये असलेली जबाब आहे तसे जरी एक्सेप्ट केले तरी देखील जर आरोपी विरुद्ध पुरावा होत नसेल तर मग त्याला दोषमुक्त करावं लागतं आणि कणकवली पोलिसांनी जे दोषारोपपत्र दाखल केलेलं होतं या सर्व संपूर्ण दोषारोपत्रामध्ये असलेले कागदपत्र जाबजबाब किंवा इतर जे काही डॉक्युमेंट्स होते या सगळ्या डॉक्युमेंटचा विचार करून तीन आरोपी आरोपी नंबर एक श्री नितेश राणे आरोपी नंबर दोन श्री संदेश उर्फ गोट्या सावंत आणि आरोपी नंबर तीन चार श्री राकेश उर्फ प्रल्हाद परब या तिघांच्याही विरुद्ध कोणताही पुरावा त्यांच्यावरती दोष ठेवण्या किंवा दोषारोप ठेवण्या इतपत देखील पुरावा नसल्याने आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जिल्हा न्यायाधीश क्रमांक एक यांनी त्यांची दोषमुक्तता केलेली आहे